नमस्कार मित्रांनो, Lagna nantar hoilach prem ह्या मालिकेचा पुढच्या भागांमध्ये म्हणजेच 7 तारखेच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की काव्या ही जीवावरती खूपच संतापलेली आहे. काव्या म्हणते की जीवा, तू खूप बदललेला आहेस आणि तू आपल्या प्रेमाची निशाणी कुठे लपवलीस आणि सांग ना जीवा, सगळं सांग. जेव्हा जीवा सगळे गिफ्ट आणि फोटो आणि आपली इतर निशाणी हे तू कुठे टाकलेस आणि ते आपली प्रेमाची प्रतीक होती ना? जीवा म्हणतो, मला माहिती नाही काव्या, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा काव्या तिला शपथ घ्यायला लावते आणि तो पण शांत असतो आणि शपथ घेतो आणि म्हणतो की मी तुला सांगितलेलं आहे, मी तुझी शपथ घेतो की मलाच माहिती नाही, मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते की तू लपवलेलं आहे जीवा, खोटं नको बोलू. मग जीवा म्हणतो की जर तू सगळ्यांसमोर जरी विचारलं तरीही माझं तेच उत्तर राहणार आहे आणि तू जरी सगळ्यांना प्रेमाची कबुली दिली तरीही मी हे आपलं प्रेम स्वीकारू शकत नाही. तेव्हा काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि मग काव्या आणि जीवा गार्डनमध्ये बोलत असतात. तिथे नंदिनी आणि पार्थ हे दोघं जण येतात आणि पार्थ काव्याला विचारतो की तुला हे फार्म हाऊसचं डिझाईन आवडलं का? तेव्हा काव्या म्हणते, ते तर मी तुला सांगेलच, पण त्याच्या आधी मला काहीतरी महत्त्वाची गोष्ट तुम्हा दोघांना सांगायची आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की तुमच्या दोघांचं काय चाललेलं आहे सांगता का जरा, आणि केव्हाची मी बघत आहे, तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवत आहात का? तेव्हा काव्या म्हणते की हो, मी जे सांगणार आहे ना ते आमच्या दोघांमधलंच आहे. आणि ते ऐकताच जीवा खूपच घाबरलेला आहे. आणि त्यानंतर दोघंही जण रूममध्ये येतात. नंदिनी येते आणि त्याच्या मागे माग जीवा येतो. तर रूममध्ये आल्यानंतर कोणाचा तरी फोन वाजतो आणि तो फोन काव्याच्या मैत्रिणीचा असतो आणि तो नंदिनी उचलते आणि तो काव्या समजून डायरेक्टच नंदिनीसोबत बोलायला लागून जाते की काव्या, तू खूपच विचित्र वागत आहेस, प्लीज तू असं वागू नकोस. आता जीवा तुझ्यावरती तुला विसरलेला आहे आणि पार्थ तुला खूप जीवापाड प्रेम करत आहे आणि पार्थ तुझ्याशिवाय राहूच शकत नाही, त्याचे तुझ्यावरती खरोखर खूपच प्रेम आहे. हे ऐकून नंदिनीच्या हातून फोनच खाली पडतो आणि जीवा तिकडून येतो आणि नंदिनीजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी त्याला अडवते आणि म्हणते, थांबा जीवा, तिथेच थांबा, जवळ यायचा प्रयत्न करू नका. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी काय झालं? तेव्हा नंदिनी पार्थला मिठी मारते आणि म्हणते की आणि रडायला लागते आणि म्हणते, पार्थ सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, सगळं संपलेलं आहे, आता ह्या विषयावरती न बोलणंच बरं राहील आणि मला ह्या विषयावरती आता बोलायचंच नाही. तेव्हा काव्या जवळ येते आणि म्हणते, ताई काय झालं, तू अशी का वागत आहेस? आणि तेव्हाच नंदिनी म्हणते की ताई, तेव्हा नंदिनी खूप जोरात ओरडते आणि म्हणते की ताई ताई बोलायचा अधिकार तू कधीचाच गमावलेला आहे काव्या. तेवढ्यात तिकडून जीवा पाणी घेऊन येतो, पण नंदिनी पाण्याचा ग्लास फेकून देते आणि म्हणते की पाणी आणायचं काहीच गरज नाही आहे जीवा, तुम्ही माझ्या आयुष्यात जे वादळ आणलेलं आहे ना तेच खूप पुरेसं आहे माझ्यासाठी. आणि नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही मला पाणी आणलं ना त्यापेक्षा विष द्या विष, आणि तुम्ही खोटारडे आहात, एक नंबरचे खोटारडे आहात. तेव्हा जीवा म्हणतो, प्लीज नंदिनी तुम्ही असे का वागत आहात, तुम्ही शांत व्हा. तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्ही दोघांनी आम्हाला फसवलेलं आहे, आमचा विश्वासघात केलेला आहे, आमच्या भावनांशी खेळलेले आहेत आणि तुम्ही मुळात असं वागण्याची गरजच काय होती. तेव्हा काव्या लगेच बोलते, ताई मला तुला सांगायचंच होतं आणि तुझं आयुष्य बर्बाद होईल आणि तू काहीतरी करशील ह्या भीतीलाच मी घाबरत होते. तेव्हा जीवाही मनातल्या मनात खूप घाबरत असतो आणि तिलाही असं वाटतं, जीवालाही असं वाटतं की बाप रे, नंदिनीला सगळंच कळालेलं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, मला ताई अशी हाक मारायची नाहीस, आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं, तुम्ही दोघेही आमच्या भावनांशी खेळलेला आहात, मला आता कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, बस बस झालं आता, बस झालं. नंदिनी म्हणते, पार्थ आपल्याला फसवलं गेलेलं आहे, ह्या दोघांनी आपल्याला फसवलेलं आहे, असं म्हणत नंदिनी खूपच रडत असते. तेव्हा जीवा आणि काव्या तिला समजवतात. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनी आणि पार्थ हे दोघेही त्यांच्या आयुष्यातून बाहेर पडतील का? हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.